नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. विद्येचं माहेरघर असणाऱ्या पुण्यात सध्या जर पाहिलं तर महिलांवरील अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. नुकतीच मंगळवारी पहाटे साडेपाच वाजता पुण्यातील स्वारगेट बस स्थानकावर शिवशाही बसमध्ये एका तरुणीवर अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना काल उघडकीस आली. तर जर पाहिलं तर याच आठवड्यामध्ये एकवीस तारखेला जी आहे कल्याणीनगरमध्ये एका महिलेने, सॉफ्टवेअर इंजिनियर महिलेने एक कॅब बुक केलेली होती. त्या कॅबमधील जो कॅब चालक होता त्यांनी महिलेच्या समोर अश्लील कृत्य केल्याचंही पुढे आलेलं आहे. आणि त्याच अनुषंगानं पुण्यामध्ये जी सांस्कृतिक राजधानी म्हणून पुणे ओळखलं जातं त्या पुण्यात महिला सुरक्षित आहेत का असा प्रश्न निर्माण व्हावा अशा या दोन घटना घडलेल्या आहेत. आणि त्याच अनुषंगानं आजचा आपला लाईव्ह चर्चेचा विषय आहे सांस्कृतिक राजधानीत विकृतीचा कळस. आणि या चर्चेमध्ये माझ्यासोबत आहे माझी सहकारी माधुरी कुमकर. माधुरी, ज्या पुण्याला विद्येचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं, ज्या पुण्याला सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखलं जातं, त्या पुण्यामध्ये महिला अत्याचारांच्या घटनांमध्ये वाढ झालेली पाहायला मिळते. काल जर पाहिलं तर अर्थात मंगळवारी पहाटे साडेपाच वाजता एक फलटणला जाणारी जी पुण्यामध्ये जॉब करत होती त्या तरुणीवर शिवशाही बसमध्ये अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. आणि आज जर पाहिलं, आज एक घटना सुद्धा उघडकीस आली की ती एकवीस फेब्रुवारीची घटना आहे, जी की कल्याणनगरमध्ये एका सॉफ्टवेअर कंपनीमध्ये एक महिला सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून जॉब करते. तिच्या पिंपळे सौदागर या ठिकाणी घरी जाण्यासाठी तिने एक कॅब बुक केलेली होती. त्या कॅबमध्ये जो कॅब चालक होता त्याने त्या महिलेसमोर अश्लील कृत्य केल्याचं सुद्धा निदर्शनास आलेलं आहे. खरंच पुण्यामध्ये महिला सुरक्षित आहेत का या दृष्टिकोनातून तुला काय वाटतं?
राजरत्न, खरं तर पुण्यामध्ये महिला सुरक्षित नाहीत, कारण आपण बघतोय पुण्यामध्ये दिवसेंदिवस गुन्हेगारी वाढते. गुन्हेगारी सोबतच अत्याचाराच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढ दिसून येत आहे आपल्याला. आपण सुरुवातीला हे कॅबचा घटनेचं जर उदाहरण बघितलं तर ती I T कंपनीमध्ये जॉब करणारी महिला होती. अर्थातच ती नेहमीप्रमाणे आपल्या घरी निघाली होती, त्यासाठी तिने कॅब बुक केली होती आणि ज्यावेळेस ती त्या कॅबमध्ये बसली तर त्यानंतर तो जो कॅब चालक होता त्याच्याकडनं अश्लील कृत्य करण्यात आले. त्यामुळे ती पीडित महिला जी आहे ती घाबरून गेली आणि सिग्नलवर ज्यावेळेस ती कॅब थांबली त्याच वेळी तिने कॅबमधून अगदी तातडीनं बाहेर पडत पळ काढला आणि अगदी दोन किलोमीटर ती धावत गेली आणि खडकी पोलीस ठाण्यामध्ये तिने तक्रार दाखल केली. त्यानंतर पोलिसांनी सुद्धा तातडीनं या घटनेची दखल घेतली आणि अवघ्या काही तासातच त्या जो कॅब चालक आहे त्याला अटक करण्यात आली. आता त्याला कशा पद्धतीनं अटक करण्यात आली तर तिने कॅब बुक करण्यासाठी जे ॲपचा वापर केलेला होता त्या ॲपच्या माध्यमातून पोलिसांना सुद्धा त्या आरोपीचा शोध घेणं अगदी सोयीस्कर झालं. पण आपण जर बघितलं तर एकीकडे ओला उबर सारख्या विविध आपण ऑनलाईन पद्धतीनं ज्या वाहनं आहेत ती बुक केली जातात, मात्र त्यामध्ये सुद्धा महिला सुरक्षित नाहीत हे अगदी प्रकर्षानं दिसून येतं. यासह आत्ताचा जी ताजी घटना पाहायला मिळते स्वारगेट बस स्थानकामधील, तर पहाटेच्या दरम्यान पुण्यामध्ये जॉब करणारी ही तरुणी फलटणला निघालेली होती आणि त्यानंतर जो संपूर्ण प्रकार घडलेला आहे राजरत्न, खरं तर पहाटेच्या दरम्यान ती बस स्थानकावरती आली. त्याच्यानंतर हा जो आरोपी आहे तो त्याची ओळख तिच्यासोबत झाली. त्याने आधी सुरुवातीला तिला कुठे जायचं आहे काय याची विचारणा केली, तिला विश्वासात घेतलं, तिला तिच्याशी त्याने गप्पा मारल्या आणि त्यानंतर तिला सांगितलं की तिला सोबत घेऊन गेला. म्हणजे ज्या शिवशाही बसमध्ये तिच्यावरती अत्याचार झाला त्या बसपर्यंत तो तिला घेऊन गेला.
म्हणजे
ताई असा सुद्धा त्याने शब्दप्रयोग केला, गोड गोड बोलून तिला विश्वासात घेतलं.
म्हणजे तिला माधुरी तिला हा
खरं तर ती तरुणी जी आहे पीडिता, तिला फलटणला जाणारी बस कुठे लागते हे चांगलं माहिती होतं आणि तिने तसाही अगदी सामान्य प्रश्न प्रत्येकाला पडतो तसाच प्रश्न तिने त्यालाही केलेला होता की मला माहिती आहे फलटणला जाणाऱ्या बस कुठे लागतात. मात्र त्याने सांगितलं की हीच बस फलटणला जाणार आहे, हिचा बोर्ड फक्त बदलला जाईल आणि ही रात्रीच्या वेळेची बस असल्यामुळे हिचा जो बोर्ड आहे तो बदलला जाईल, तू एकदा चेक कर फक्त बसमध्ये जाऊन. तर अशा पद्धतीनं तिने त्याच्यावरती विश्वास ठेवला आणि बसचा दरवाजा उघडून तिने आत प्रवेश केला आणि अगदी तात्काळ हा जो नराधम आरोपी आहे त्याने बसचा दरवाजा बंद करून घेतला, ड्रायव्हर सीटकडचाही बंद करून घेतला आणि तिच्यावरती हा अतिप्रसंग घडला. त्यानंतर काही काळानंतर त्याचे सीसीटीव्ही फुटेज सुद्धा काल समोर आले. ही सगळी घटना घडल्यानंतर आरोपी पसार झाला, तरुणी बाहेर आली. अशा पद्धतीने तिच्यावरती अतिप्रसंग घडलेला होता. त्यामुळे तिने सुरुवातीला बसमधून उतरल्यानंतर एका प्रवाशाला हा प्रस अतिप्रसंग सांगितला, मात्र त्या प्रवाशाने तिच्या सांगितलेल्या घटनेची कुठलीही दखल घेतली नाही आणि सरळ सरळ इग्नोर करायला सांगितलं. त्यामुळे कुठेतरी ह्या ज्या प्रवाशाला तिने सांगितलं तो त्या प्रवाशावरती सुद्धा आता मोठा प्रश्न उपस्थित होतोय. त्यानंतर त्या पीडितेने फलटणला जाणारी बस पकडली, मात्र तिला प्रवासादरम्यान अगदी अस्वस्थ वाटू लागल्याने तिने आपल्या मित्राला फोन केला. मित्राला फोन करून घडलेला सगळा प्रकार सांगितला आणि घडलेला सगळा प्रकार सांगितल्यानंतर तिच्या मित्राने तिला धीर दिला आणि फलटणला न जाता तू पुन्हा पुण्यात ये आणि गुन्हा दाखल कर असं तिला सांगितलं आणि तिने पुन्हा ती पुण्यामध्ये परतली. त्यानंतर तिने पोलीस स्टेशन गाठलं आणि घडलेला सगळा प्रकार सांगितला आणि तिथून पुढे ही सगळी घटना उघडकीस आली. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हा जो आरोपी आहे, ज्या आरोपीचं नाव आहे दत्तात्रय गाडे, तर हा मूळचा शिरूर तालुक्यातील गुनाट या गावचा आहे आणि तो सराईत गुन्हेगार आहे. त्याच्यावर आतापर्यंत विविध ठिकाणी गुन्हे दाखल आहेत. तो सराईत गुन्हेगार असल्यामुळे चोरीच्या घटना असतील, त्याचप्रमाणे दरोडेखोर असतील, अशा विविध विविध गुन्हे त्याच्यावरती दाखल आहेत. तो सराईत दरोडेखोर सुद्धा आहे. त्यामुळे त्याची जी आपण बॅक हिस्ट्री जर बघितली ह्या आरोपीची, तर त्याचा भूतकाळ सुद्धा हा अगदी विकृतीनं भरलेला आहे. राजरत्न हा जो आरोपी आहे याचा प्रेमविवाह झालेला होता, अर्थात लव्ह मॅरेज झालेलं होतं ह्या आरोपीचं आणि त्याला एक मुलगा सुद्धा आहे. असं असून सुद्धा त्याची महिला आणि मुलींवरती वाईट नजर होती आणि याच वासनांध विकृतीने खरं तर त्याने हे दुष्कृत्य केलेलं आहे असंच या ठिकाणी म्हणावं लागेल. त्याची आणखी बॅक हिस्ट्री जर बघितली तर तो स्वतःला एक राजकीय नेत्यांसोबतचे त्याचे अनेक फोटो सुद्धा आता स्वतःला तो राजकीय कार्यकर्ता समजायचा, त्याचे राजकीय नेत्यांसोबत फोटो सुद्धा समोर आलेले आहेत.
एक कार्यकर्ता समजतो.
याचसह शिरूरचे जे माजी आमदार आहेत अशोक पवार यांनी सुद्धा आता जो एक आरोप केलेला आहे की उज्जैनला दर्शनासाठी तो महिलांना दर्शनासाठी जी जी ट्रिप निघते तर त्याचा सुद्धा तो प्लॅन करायचा.
हम्म.
अर्थातच तो एक स्वतःला कार्यकर्ता म्हणून घेत होता. यासह विधानसभा निवडणूक आता जी पार पडली तर त्या विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा त्याने एक कार्यकर्ता म्हणून प्रचार केलेला होता.
हम्म.
थोडक्यात राजकीय नेत्यांसोबत त्याचे संबंध असल्याची माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. यासह त्याच्यासोबतचे जे अनेक त्याच्या ज्या अनेक त्याचे जे अनेक कारनामे आहेत ते सुद्धा समोर येत आहेत. त्याच्यामधीलच एक जर बघितलं तर सुरुवातीला तो काही कामधंदा करत नव्हता. त्याने दोन हजार एकोणीस मध्ये कर्ज काढून एक कार विकत घेतलेली होती प्रवासी वाहतुकीची आणि तो न पुणे ते नगर असा प्रवास करायचा रोज प्रवासी वाहतुकीचा.
हम्म.
आणि या दरम्यान सुद्धा त्याने अनेक गुन्हे करायला सुरुवात केली. एकट्या एकट्या दुटक्या ज्या महिला असतात तर त्यांना तो गाठायचा आणि त्यांच्याकडनं पैसे असतील किंवा सोने असतील ते त्यांच्याकडनं चोरायचा.
हम्म.
अशा पद्धतीनं त्याचे हे जे कारनामे आहे ते सुरूच राहत होते. यासह त्याच्यावरती शिरूर पोलीस स्टेशनमध्ये दोन गुन्हे दाखल आहेत, शिक्रापूर पोलिसांमध्ये सुद्धा आहे, नगरच्या कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये सुद्धा आहेत. असे विविध गुन्हे आहेत त्याच्यावरती नोंद. यासह तो जामिनावरती बाहेर होता, परंतु आपण जर बघितलं तर असा सराईत गुन्हेगार हा मोकाट फिरतोय आणि याची कुणालाही भनक लागत नाही, हा खरं तर सगळ्यात मोठा व्यवस्थेवरती निर्माण होणारा प्रश्न आहे. यासह राजरत्न अजून एक प्रश्न बघितला तर त्याचा जो पेहराव आहे तर तो फॉर्मल असायचा.
नक्कीच माधुरी.
तो स्वतःला पोलीस म्हणून पण वावरत होता. तो स्वतःला पोलीस लोकांना असं भासवायचा की मी एक पोलीस आहे आणि अशा आवेशामध्ये तो राहायचा आणि अशा प्रकारे सुद्धा गैरप्रकार करून तो प्रवासी आहेत त्यांच्याकडनं लुटमार करत होता. म्हणजे ज्यावेळेस अत्याचाराची पुण्यामध्ये स्वारगेट बस स्थानकामध्ये घटना घडली त्यावेळी सुद्धा हा फॉर्मल अशाच ड्रेस कोडमध्ये होता, अर्थात शर्ट पॅन्ट वगैरे, त्यानंतर शूज अशा पद्धतीमध्ये त्याचा पेहराव असायचा आणि तो लोकांना असं भासवायचा की मी काहीतरी पोलीस खाक्यामधील आहे किंवा अशा पद्धतीनं तो वावरत होता. खरं तर ही अत्यंत गंभीर प्रकार आहे हा. त्यामुळे कुठेतरी आता त्याचा पोलीस शोध सुद्धा घेत आहेत. तो उसाच्या शेतामध्ये लपून बसल्याचा सुद्धा संशय पोलिसांना आहे. काही गावकऱ्यांनी सुद्धा तशी माहिती दिलेली आहे. ड्रोनच्या सहाय्यानं विशेषतः त्याचा शोध घेतला जातोय. शिवाजीनगर शिवाजी माफ करा पुणे पोलिसांकडून तेरा पथकं तैनात करण्यात आलेली आहे. त्यांच्याकडनं त्याचा शोध सुद्धा घेतलेला जातो घेतला जातोय आणि त्याला जो कोणी पकडून देईल किंवा त्याच्याविषयीची जो माहिती देईल त्याला एक लाख रुपयांचं बक्षीस सुद्धा जाहीर करण्यात आलेला आहे. त्या व्यक्तीची माहिती गुप्त ठेवण्यात येईल असंही सांगितलेलं आहे. अगदी वेगानं त्याचा तपास सुरू आहे, मात्र अद्याप तरी तो जो आरोपी आहे तो सापडलेला नाहीये.
माधुरी, आपण बघतो तसं तू सांगितलेलं आहेस की स्वारगेट बस स्थानकामध्ये शिवशाही बसमध्ये ते लैंगिक अत्याचाराची जी घटना घडलेली आहे त्यातला जो आरोपी आहे दत्तात्रय गाडे तो पोलिसांना अद्यापही सापडत नाहीये. याआधी आठ पथकं जी आहेत ती पोलिसांनी तयार केलेली होती आरोपीच्या शोधासाठी. आता त्यामध्ये आणखी वाढ करून तेरा पथकंही तैनात करलेली तैनात करण्यात करण्यात आलेली आहेत. आणि त्याच अनुषंगाने जर पाहिलं तर ही एक घटना घडली, मंगळवारी पहाटे ही घटना घडली. परंतु आज जर पाहिलं तर एकवीस फेब्रुवारीला घडलेली एक घटना आली समोर आलेली आहे की जी कल्याणी नगरमध्ये एक्केचाळीस वर्षीय महिला एक सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून काम करते. ती सायंकाळी साडेसात वाजता तिच्या पिंपळे सौदागर या ठिकाणी जे घर आहे त्या ठिकाणी जाण्यासाठी तिने कॅब बुक केलेली होती. तिने कॅब बुक केली. कॅब बुक केल्याच्या नंतर एक चांगल्या म्हणजे नामांकित अशी एक कॅब बुक केलेली होती आणि त्या कॅबमध्ये ती बसली. बसल्याच्या नंतर काही काळाच्या नंतर ज्यावेळेस ही कॅब जी आहे ती पुण्यातील जर पाहिलं तर शहदवाल बाबा चौकात पोहोचली आणि त्यानंतर ती संगमवाडी रोडच्या मार्गे पाटील इस्टेटकडे जाताना हा जो तरुण आहे त्यांनी महिलेकडे जो आहे तो पुढचा जो मिरर असतो तो सेट केला आणि अश्लील कृत्य करण्याचा जो प्रयत्न आहे तो करू लागला आणि त्यामुळे कुठेतरी ही महिला घाबरली आणि ज्यावेळेस ही गाडी पुढच्या सिग्नलला थांबली त्यानंतर या महिलेने त्या गाडीमधून उडी टाकत तब्बल दोन किलोमीटर ती धावत सुटली आणि त्यानंतर तिने पोलीस स्टेशन गाठलं. त्यानंतर हा जो व्यक्ती होतो त्याने सुद्धा गाडी थांबून त्याने सुद्धा पळ काढला. परंतु ज्या ऍपमध्ये जे डिटेल्स असतात गाडीचे, कॅबचे जे डिटेल्स असतात त्या डिटेल्सच्या आधारावर पोलिसांनी या आरोपीला पकडलेला आहे.
बरोबर,
हा आरोपी मूळचा उत्तर प्रदेशमधील उत्तर प्रदेशमधला आहे, उन्नावमधला हा आरोपी आहे आणि त्याचं नाव सुमित कुमार आहे. याच्या बाबतीमध्ये सुद्धा तपास सुरू आहे. परंतु या अनुषंगाने एक प्रश्न निर्माण होतोय माधुरी, पुणे बघतोय, पुणे शहर जे आहे अर्थात पुणे जिल्हा जे आहे सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखला जातो, त्याचबरोबर विद्येचं माहेरघर म्हणून ओळखला जातो. त्या पुण्यात अनेक विद्यार्थी हे शिक्षणासाठी येत असतात, अनेक जण हे नोकरीसाठी येतात, उद्योगधंद्यांसाठी येत असतात. जर पाहिलं त्या दोन्ही घटना घे माधुरी, एक तर रात्री फलटणला जी जाणारी ती तरुण होती ती नोकरीसाठी आलेली होती, तिच्या मूळ गावी जात होती. आता त्याचबरोबर ही जी महिला आहे, आता एक्केचाळीस वर्षीय जी महिला आहे कल्याणी नगरमध्ये, ती सुद्धा जॉब करून घरी जात होती. अशा वेळी असे जे नराधम आहेत ही अशा महिलांना त्रास देण्याचा प्रयत्न करतात, लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न करतात. अशावरती आळा घालण्यासाठी पोलीस प्रशासनाने असेल किंवा इतर प्रशासनाने असेल, तपास यंत्रणा आहे, त्यांनी काय महत्वाची पावलं उचलणं गरजेचं आहे? जर तू पाहिलं असेल तर आता ही घटना आहे, कारण जी घटना आता स्वारगेट बस स्थानकामध्ये घडलेली आहे तिथं आगार प्रमुख काय करत होते, तिथली सुरक्षा यंत्रणा काय करत होती, पोलीस काय करत होते, अगदी हाकेच्या अंतरावरती स्वारगेट पोलीस स्टेशन आहे. त्याच पद्धतीनं आपण पाहिलं तर पुण्यामध्ये पुण्यामध्ये अत्यंत मेट्रो सिटी, पुणे शहर मेट्रो सिटी आहे, त्या मेट्रो सिटीमध्ये जर पाहिलं तर अशा घटना ज्या वारंवार महिलांवरील अत्याचारांच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे, त्या गुन्हेगारांवरती पोलिसांचा वचक का राहत नाही असं वाटतंय?
नक्कीच नक्कीच राजरत्न, आपण जर बघितलं तर स्वारगेट बस स्थानकामधील जे आगार प्रमुख आहेत किंवा इतर यंत्रणा आहेत त्यावरती सुद्धा प्रश्न उपस्थित झालेला आहे. कारण अशा पद्धतीनं शिवशाही बस ही रिकामी बस होती, रिकामी बस उभी आहे, मग तिचं लॉक कसं उघडण्यात आलं?
त्या ठिकाणी चालक वाहक त्या बसला कोणीच नव्हतं का, असे अनेक प्रश्न उपस्थित होतात. त्यामुळे महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न हा ऐरणीवर आहेच आहे. मात्र महिलांना अगदी असुरक्षितता निर्माण झालेली आहे प्रवासादरम्यान. अगदी कुठल्याही कुठल्याही पद्धतीने महिलांना आज प्रवास करायचा ठरला तर त्यांना सुरक्षितता सगळ्यात महत्त्वाची मानली जाते. मात्र आज त्यांना महिला कुठेही सुरक्षित दिसत नाहीयेत या घटनेवरून अगदी आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे कुठेतरी आता आपले परिवहन मंत्री आहेत प्रताप सरनाईक यांनी जे सगळे आगार प्रमुख आहेत किंवा पदाधिकारी आहेत त्यांचे त्या अधिकाऱ्यांची बैठक बोलावलेली आहे.
हम्म. हम्म.
त्यांच्याकडून सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सुद्धा महत्त्वाचा आढावा घेतला जाणार आहे. यासह पुण्याचे ठाकरे गटाचे नेते वसंत मोरे यांनी सुद्धा काल आपण जर बघितलं घटनेनंतर आंदोलन केलं, मनसे कार्यकर्त्यांनी सुद्धा <coughs> आंदोलन केलं. यानंतर जर बघितलं तर त्यांनी एक मुद्दा मांडलेला होता, स्वारगेट बस आगारामधील जी मागची बाजू आहे अडगळीची त्या ठिकाणी चार शिवशाही बंद पडलेल्या अवस्थेतील बसेस आहेत, अर्थात त्यांच्यामध्ये बिघाड झालेला आहे. अशा बसेसमध्ये अगदी लॉज तयार झालेला आहे का, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी सगळं पाहायला मिळालं. माध्यमांसमोर सुद्धा आपण नेमकं काय काय त्या ठिकाणी पाहायला मिळालं ते सगळं बघितलेलं आहे. साड्या असतील, वेगवेगळ्या प्रकारचे अगदी घाणेरडा प्रकार त्या ठिकाणी पाहायला मिळाला. त्यामुळे स्वारगेट बस आगारामध्ये नेमकं काय काय सुरू होतं, काय काय चालतं, ह्या सगळा सगळ्यात मोठा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाला. आपण जर बघितलं तर स्वारगेट बस आगारामधून अगदी महाराष्ट्रभरात बसेस जात असतात, देशभरामध्ये बसेस जात असतात.
महाराष्ट्र आणि देशभरामध्ये बसेस.
त्यामुळे प्रवाशांची ये-जा ही सातत्यानं असते, वर्दळ मोठ्या प्रमाणावर असते. अशा पद्धतीमध्ये त्या ठिकाणी गुन्हेगार असतील तर ते मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळतात, पाकिटमार असतील, लुटमारीच्या घटना सुद्धा मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळतात. त्यामुळे सीसीटीव्ही यंत्रणा ही अगदी सुसज्ज आणि अगदी तातडीनं आपण ज्या म्हणतो तर ती सोयी त्या ठिकाणी असायला हवी. आता ज्या बसेस आहेत अगदी त्यांचा बिघाड झालेला आहे किंवा ज्या बिनकामी आहेत अशा बसेस या भंगारामध्ये काढण्यात येणार आहे. मात्र ज्या वेळेस अशा काही घटना घडतात त्यानंतरच पोलीस प्रशासनाला असेल किंवा एस टी प्रशासनाला जाग येते आणि त्यानंतर त्यावर उपाययोजना केल्या जातात. मात्र त्या आधीच हा जो सगळा प्रकार सुरू आहे तो का थांबवला जात नाही असा सवाल उपस्थित होतो.
त्याचबरोबर सुरक्षेच्या दृष्टिकोनातून माधुरी आणखी काय उपाययोजना केल्या पाहिजे? कारण जर आपण पाहिलं तर महिला सुरक्षेचा प्रश्न जो आहे तो ऐरणीवर आलेला आहे. जी स्वारगेटमध्ये घटना घडलेली आहे, महिला सुरक्षा रक्षक ज्या आहेत त्या तैनात केल्या पाहिजेत का? त्याचबरोबर जसं आज चित्रा वाघ यांनी सांगितलेलं आहे की जी महिलांसाठी जी हेल्पलाईन आहे ती हेल्पलाईन बसमध्ये चिटकवल्या पाहिजे, त्याचा अधिकाधिक प्रचार केला पाहिजे, जेणेकरून अशा घटना घडत असतील तर त्या महिला त्या हेल्पलाईन नंबरवरून तातडीनं जी आहे ती मदत मागू शकतात. अशा उपाययोजना सुद्धा केल्या पाहिजे अशी मागणी जी आहे आज चित्रा वाघ यांनी सुद्धा केलेली आहे. परत खरं तर आपण पाहतोय की पुणे पुणे जिल्ह्यामध्ये असेल किंवा पुणे शहरामध्ये असेल, शिक्षणासाठी देशभरामधून विद्यार्थी येत असतात. खरंच पुणे हे सुरक्षित शहर आहे असं त्यांना वाटत असतं, परंतु जर आत्ताच्या घटनांकडे जर आपण पाहिलं तर पुण्यामध्ये कुठेतरी सुरक्षितता राहिलेली आहे का असा प्रश्नचिन्ह निर्माण व्हावा अशा घटना घडत आहेत. आणि खरंच पुणे शहर हे सुरक्षित आहे हे दाखवून देण्यासाठी संधी जी आहे आता पुणे पोलिसांकडे आहे आणि या आरोपींना पकडून त्यांच्यावरती कठोरात कठोर शासन होणं सुद्धा गरजेचं आहे. आणि या प्रत्येक घटनेचे अपडेट आम्ही TOP NEWS MARATHIच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवणारच आहोत. यासाठीच पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.